नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहतायत L D T V Marathi. L D T V मराठीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत डुडुळगाव गावामध्ये आणि या ठिकाणी ज्यांचा वाढदिवस होता त्या म्हणजे सामाजिक कार्यकर्त्या सरिताताई तळेकर आणि त्यांचे पती, जे की टाटा मोटर्स युनियन कार प्लांटचे अध्यक्ष आहेत. सामाजिक कार्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग असतो. महेशदादा लांडगे, त्याचप्रमाणे सरिताताई तळेकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी योगेशजी तळेकर यांच्या पुढाकारातून इथे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. खरं तर प्रसिद्ध हिंदुत्ववादी व्याख्याते शरदजी पोंक्षे यांचं व्याख्यान या ठिकाणी संपन्न झालं. कशा पद्धतीचं हे नियोजन करण्यात आलेलं होतं? खरं तर वाढदिवसाच्या निमित्तानं वेगवेगळ्या कार्यक्रमांचं, सांस्कृतिक कार्यक्रमांचंही नियोजन केलं जातं, परंतु तुम्हाला असं का वाटलं की आपण व्याख्यानच आयोजित करा?
सर्वप्रथम माझ्या टीमला धन्यवाद देतो. आमची जी माझ्या मागची जी बॅकबोनची जी टीम काम करते, ही टीम एक माझ्या मागं भिंतीसारखं काम करत असते. कुठलाही कार्यक्रम संपन्न होत असताना हा हे फक्त मी निमित्त आहे. कार्यक्रम संपन्न होण्यामागे त्याच्या मागचं बळ असतं आणि ते बळ माझ्या टीमने मला दिलेलं आहे. भोसरी विधानसभेचे दमदार आमदार, महाराष्ट्रामध्ये ज्यांना कट्टर हिंदुत्ववादी म्हणून संबोधलं जातं, ते आमचे बंधुतुल्य पैलवान महेश लांडगे यांच्या ॲक्च्युअली सत्तावीस तारखेला त्यांचा वाढदिवस आहे, पण त्यांचा वाढदिवसाचं औचित्य आणि माझ्या सौभाग्यवती सरिता तळेकर यांचा दोघांचं वा वाढदिवसाचं औचित्य साधून मी प्रभागामध्ये चार वेगवेगळे इव्हेंट ठेवलेले आणि त्याच्यामध्ये कॅटेगरी केली होती तरुणांसाठी, ज्येष्ठांसाठी, माता भगिनींसाठी आणि एक हिंदू धर्मासाठी. अशा चारही कॅटेगरीमधला आजचा माझा हा दुसरा प्रोग्राम संपन्न झाला आहे, जो मागच्या दोन हप्त्यापूर्वी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजन केलं. मला एक स्वतःला सांगायला अभिमान वाटतो की माझ्यावरती जीवापाड प्रेम करणारी मंडळी आज या ठिकाणी आहे. प्रभागामध्ये जे काही जीव लावतात मला, टाटा मोटरसारख्या मंडळी कंपनीत मला जीव लावतात. मी सहज फक्त इव्हेंट डिक्लेअर केला की रक्तदान शिबिराचा, त्यामध्ये मला एकशे एकशे तीस प्लस बॉटल रक्तदान एका दिवशी संकलन झालं. हे माझ्यासाठी खूप जमेची बाजू आहे, कारण रक्तदान हे सर्व सर्वात श्रेष्ठ दान असतं. हा पहिला इव्हेंट झाला. दुसरा इव्हेंट आजचा आमचा हा सगळ्यांच्या टीमच्या स सहकार्यातून संपन्न होत आहे, तो म्हणजे कट्टर हिंदुत्ववादी ज्यांचं व्याख्यान होतं, जे शरदजी पोंक्षे यांचं मी आज आयोजन केलं होतं. आणि आयोजन करताना पहिल्यांदा मला थोडी जर भीती वाटत होती, कारण मी ह्या टाईपचा पहिल्यांदा इव्हेंट घेतोय, कारण हा इव्हेंट नव्हता ॲक्च्युअल, हा धर्माचं जागरण होणं हे समाज सम समाज प्रबोधन होणं काळाची गरज आहे.
समाज प्रबोधन.
माझी मुलगी कुठं असते, कुणा कुणाबरोबर जाते, कुणा काय बोलते, कुणाबरोबर रिलेशन आहे, या सगळ्या गोष्टी कुठेतरी समाजाला समोर यायला पाहिजे आणि कोणतरी समाजासाठी पुढे एक पाऊल ठेवायला लागतं. मला याच्यामध्ये कुठल्या मताचं राजकारण करायचं नाही, मी कशा गोष्टीला घाबरत नाही, कारण मी महेश लांडगे यांचा कट्टर कार्य कार्यकर्ता आहे. आणि दादांची आम्हाला सांगणं आहे पहिल्यापासून की जे करायचं ते निर्झोक आणि बिनधास्त करायचं, आणि ते बिनधास्तपणे आमचा हा कार्यक्रम ठेवला होता. अतिशय ज्यावेळेस मला दोन दिवसापूर्वी मी आम्ही आता दोन दिवस आमचे पैलवान सुनील गडदेंचं लग्न होतं, मी आम्ही लातूरला गेलो, परभणीला गेलो होतो. मी जाऊन येईपर्यंत काल सकाळी आज उठलोय, सकाळपासून कंटिन्यू फोन चालू होते माझे. म्हणजे जवळजवळ मी प्रत्येक माणसाला फोन करायचा प्रयत्न केला आणि आव्हान केलं आणि प्रत्येकाने मला सांगितलं तुम्ही काळजी करू नका, हा एक विचार ऐकणारी मंडळी आहेत ती या ठिकाणी सगळेजण येणार आहे आणि आम्ही सर्वजण ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहोत. आणि त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आजचा हा एक आगळा वेगळा उपक्रम माझ्या आयुष्यामध्ये अ न विसरणार हा अविस्मरणीय सण माझा जाहीर झाला आहे. कारण आमच्या सौभाग्यवतीचं वाढदिवस होऊन गेला आहे, पण तो वाढदिवस आम्ही आपल्या प्रभागातल्या ज्या काही साफसफाई कामगार होते त्यांचं सगळ्यांचं त्यांना आपण एक थंडीच्या माध्यम धरून एक आम्ही ब्लँकेट देण्याचा प्रयत्न केला आणि तो तिचा वाढदिवस साजरा केला होता. पण दादांचा वाढदिवस माझा दरवर्षी वेगळा असतो आणि ह्याच ग्राउंडवर असतो आणि ह्याच पिचवर असतो. नातांची भूमिका आमची नातांची मी छत्रछायाखाली लहानाचा मोठा झालो आहे, त्यामुळे मला खात्री आहे की इथं माझा कुठलाही कार्यक्रम आतापर्यंत हा फसलेला नाही आणि त्यांच्यामुळेच माझा कार्यक्रम सक्सेस झाला हे शंभर टक्के खरं आहे.
खरं तर पहिल्या टप्प्यातला आणि दुसऱ्या टप्प्यातला कार्यक्रम झाला, दुसऱ्या टप्प्यातलं हे व्याख्यान होतं. तुम्ही चार टप्पे म्हणालात वाढदिवसाच्या निमित्तानं, पुढचे दोन टप्पे काय आहेत?
आगळा वेगळा असतो, मी ते डिक्लेअर करत नाही कधीच, कारण जोर का झटका जोर से लगे असं असं माझं काम आहे. पण तो प्रोग्राम माझा प्रभागातला चरोलीसारख्या ठिकाणी होणार आहे. तो थोडासा वेगळा आहे, त्याची खूप चर्चा आहे प्रभागामध्ये, अख्ख्या भोसरी विधानसभेची चर्चा आहे. योगेश तळेकर हा एक वेगळा व्यक्ती आहे. आजच आमच्या एका ठिकाणी मुलाखती झाल्या, त्या मुलाखतीने मला विचारले की तुमचा एवढा मोठा कार्यक्रम आहे का? नाही म्हणतो योग्य वेळेस आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. आणि एक चौथा कार्यक्रम आहे तो वेगळा, अजून तो ज्येष्ठांसाठीच आहे, त्यांच्यासाठी माझं वेगळं विचार आहेत.
खरं तर हे होते योगेश दादा तळेकर की जे कार्यसम्राट आमदार महेश दादा लांडगे यांचे कट्टर समर्थक आणि कार्यकर्ते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आजच्या सत्कार मूर्ती माझ्यासोबत आहेत सरिताताई तळेकर, त्यांच्याशी बोलूयात. ताई, पहिल्यांदा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज जनतेचं इथल्या डुडुळगाव नगरीच्या लोकांचं प्रेम पाहायला भेटलं, काय सांगा?
प्रथमतः मी महाराष्ट्रातील पिंपरी चिंचवड शहरातील देहू आळंदी या डुडुळगाव केंद्रबिंदू असलेल्या गावामध्ये ज्यावेळेस हा कार्यक्रम संतांच्या भूमीमध्ये आम्ही आयोजित करत असतो, खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद इथे आम्हाला लोक देतात. कारण जनतेचा हा विश्वास गेल्या म्हणजे राजकारणातच यायचं या दृष्टीने नाही, तर ज्यावेळेस मी शॉप चालवत होते त्यावेळेस जो शब्दाला किंमत किंवा आपण व्यापारामध्ये जी शब्दाला किंमत असते ती किंमत, तो शब्द उंचावून धरण्याची ताकद जी आपण देतो किंवा जो विश्वास जनतेला समोर देतो त्या विश्वासाच्या जोरावरती ही जनता इथपर्यंत आलेली असते. आणि प्रत्येकाला माहिती झालेलं असतं की योगेश तळेकर आणि सरिता तळेकर यांनी जो शब्द दिला किंवा हे जे काम करतात हे निर्भीडपणे, बिनधास्तपणे आणि जनतेला जे कामी येईल अशी कामं करत असतात. पाठीमागं रेशनिंगचा सुद्धा कॅम्प घेतला. अक्षरशः ज्यांचं वय साठ पासष्ट वर्ष झालंय परंतु त्यांना रेशनिंग कार्ड अद्यापही मिळालेलं नव्हतं, कारण त्यांचे जे डॉक्युमेंट्स असतात किंवा जी प्रोसेस असते हे किचकट कामं जे असतात हे बारीक एवढी कामं कोणी करत नाही. आम्ही तळागाळापासून जमिनीवरती उभे राहून ठामपणे काळ्या मातीची सेवा करण्यापासून ते कुठलेही प्रॉब्लेम जनतेला आले तर अहोरात्र दिवस आहे की रात्र आहे न पाहता त्यांच्या मदतीला हे धावून येत असतो. त्यामुळं हा आम्हाला निर्भीड विश्वास झालेला आहे की जनता आमच्या पाठीशी ही शंभर टक्के उभी आहे. आणि जो आपण हा आज हिंदुत्ववादी शरद पोंक्षे सरांचा जो कार्यक्रम घेतला, आत्ताच्या ज्या आपण काही घटना ऐकतो त्या घटनांना पाहून असं वाटतं की जनतेला कुठेतरी आपला धर्म काय आहे, त्याची किंमत काय आहे किंवा त्यां-, त्यांची किंमत देण्यासाठी ज्या वीरांना त्यांनी मरण पत्करलेलं आहे किंवा स्वराज्य स-, स्थापनेचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना जे प्राण त्यागावे लागलेले आहेत, आता हे आपल्याला मूवीच्या माध्यमातून दाखवावं लागत आहे. तर हे लोकांनी, लोकांना तरी ज्ञात असलं पाहिजे की आपण हिंदू म्हणून ज्यावेळेस जन्माला आलो त्या धर्माचा आपल्याला अभिमान पाहिजे, कारण आपल्या भारताचं नावच असं आहे हिंदुस्तान. हिंदुस्तान म्हणजे जिथं सर्वांना स्थान दिले, जागा दिली, हे आपलं स्थान आहे. त्यामुळे आपल्याला नक्कीच आपल्या भारताचा हा अभिमान पाहिजे, आपल्याला हिंदू धर्माचा अभिमान पाहिजे आणि तो त्याची जनजागृती करणं ही खरंच खूप शोकांतिका आहे, कारण प्रत्येकाला ही जाण पाहिजे, आपण हिंदू जन्माला आलो याचा अभिमान पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे मी जनतेला हा कार्यक्रम कार्यक्रमाच्या माध्यमातून काहीतरी त्यांच्या ते इथनं काहीतरी घेऊन जातील या आशेने हा छोटासा एक प्रयत्न होता.
पुढच्या वाढदिवसाला काही वेगळे प्रोग्राम असतील डिक्लेअर करणार की तेही गुलदस्त्यातच असणार?
कार्यक्रम हे नक्कीच होणार, परंतु ते थोडेसे वेगळ्या पद्धतीचे असतील, काहीतरी हटके असतील आणि नक्की कार्यक्रम असे असतील की ते पूर्ण जनतेला त्याचं काहीतरी मार्मिक त्यातनं घेता येईल अशा पद्धतीचे ते कार्यक्रम असणार आहेत.
एक महत्वाचा प्रश्न शेवटी विचारतोय. पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही आशिया खंडातली सगळे श्रीमंत महानगरपालिका म्हणून ओळखली जाते. आरक्षण सोडत झालीये की बाकी आहे?
सोडत झाली आहे.
आपला प्रभाग क्रमांक कितवा?
प्रभाग क्रमांक तीन.
आरक्षण काय पडले?
<laughs> आत्ता आरक्षण एस सी, ओबीसी आणि ओपनमध्ये सर्वसाधारण महिला आणि पुरुष.
तुम्ही ज्या अ, प्रभागामध्ये आहात तिथे महिला की पुरुष?
आत्ता ॲक्च्युली
ते अं, थोडा जरा निर्णय तो सगळा सर्वस्वी आमचे बंधू महेश महेशदादा घेतील.
हा, हा. नाही, फक्त आरक्षण विचारलं मी, इच्छुक नाही.
तो ते थोडंसं ट्विस्ट आहे, पण ते दादा जे सांगतील ते आम्हाला मान्य राहील. फक्त एक खात्री आहे आम्हाला की आम्ही पुढे जाणार आहे, त्यात काही काळ्या दगडाची पांढरी रेषे त्याला कोणी रोखू शकत नाही.
खरं तर आजचा हा तुमचा वाढदिवस आहे, खूप छान कार्यक्रमाचं तुम्ही आयोजन केलं. वाढदिवसाच्या निमित्तानं एल डी टी व्ही मराठीच्या वतीनं तुम्हाला या शुभेच्छा देईल की काही नसताना सुद्धा इतकं चांगलं नेतृत्व करताय, तर नक्कीच तुमच्या हातामध्ये जर नेतृत्व आलं तर या डुडुळगाव नगरीसाठी आपण चांगलं काम त्या ठिकाणी करू शकता. व्हिडिओ जर्नलिस्ट समीक्षा घोलपसह मी Laxman Datkhile, L D T V Marathi, Dudulgaon.